नमस्कार मंडळी, JagarDrushti या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत जालना अतिवृष्टी अनुदान या घोटाळ्याबद्दल, जिथं पस्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांऐवजी भ्रष्ट यंत्रणेने लुटले. याच सोबत आपण उघड करणार आहोत कर्जमाफी योजनांमधील सातत्याने होणारे घोटाळे, ऑनलाईन पद्धतीतील अपारदर्शकता आणि सरकारच्या खोट्या पारदर्शकतेचा चेहरा. त्याचबरोबर bacchu kadu यांचे गेल्या सहा सात दिवसांपासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफींसाठी उपोषण चाललेले आहेत, पण सरकारचं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींवर आणि सत्तेच्या खेळावर आहे. शेतकऱ्यांचं आयुष्य किती अवघड आहे हे सरकारला कळतं, पण त्यांना फक्त खिसे भरण्याची संधी हवी आहे. चला तर या सगळ्याचा सखोल, रंजक आणि जागरूक प्रवास करूया आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी थोडासा प्रयत्न करूया. कारण दोन हजार तेवीस मध्ये जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि गारपिटीने शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. गहू, बाजरी, मका, कापूस, कांदा सगळं पाण्याखाली गेलं. घरं कोसळली, कर्ज वाढलं. सरकारने अकराशे तीन कोटी रुपये मंजूर केले, त्यापैकी नऊशे त्र्याऐंशी कोटी रुपये वाटप झाल्याचा दावा आहे. पण जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या हातात काय आलं? जवळपास शून्य. का? कारण सव्वीस तलाठ्यांनी, सतरा कृषी सहाय्यकांनी आणि एकतीस ग्रामसेवकांनी मिळून पस्तीस कोटी रुपये लुटले. बोगस कागदपत्र बनवली, मृत व्यक्तींच्या नावावर अनुदान उचललं आणि एकाच शेतकऱ्याच्या नावावर अनेक व्हीके क्रमांक तयार केले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने हा घोटाळा शंभर कोटींपर्यंत असल्याचा दावा केलाय. हा घोटाळा फक्त पैशाचा नाहीये, तर शेतकऱ्यांच्या विश्वासाचा आहे. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील ऐंशी गावांमध्ये तलाठ्यांनी तहसीलदारांचे लॉग इन वापरले, जे प्रशासनाच्या ढिगाळ कारभाराचं लक्षण आहे. उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांनी गैरव्यवहार झाला आहे असं मान्य केलं, पण दोन वर्ष उलटून गेली तरी शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळालेला नाहीये. दोन हजार तेवीस मध्ये अनुदान मंजूर करणारे अर्थमंत्री होते devendra fadanvis आणि मुख्यमंत्री eknath shinde. मग हा पैसा शेतकऱ्यांपर्यंत का पोहोचला नाही? यामागे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे का? का सगळ्यांनी मिळून मलाई खाल्लेली आहे? jalana ghotala हा पहिला नाहीये. गेल्या दोन दशकांमध्ये महाराष्ट्रात कर्जमाफी योजनांमधून शेतकऱ्यांना लुटलं गेलंय. दोन हजार आठच्या केंद्र सरकारच्या कर्जमाफीमध्ये एकाहत्तर हजार सहाशे ऐंशी कोटी रुपये मंजूर झाले, पण बँकांनी खोटी कर्जखाती दाखवून कोट्यवधी रुपये लाटले. दोन हजार सतराच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये चौतीस हजार कोटींची घोषणा झाली, पण तलाठ्यांनी बनावट कागदपत्र बनवली. दोन हजार एकोणावीसच्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेमध्ये दोन लाखांपर्यंतची कर्जमाफी जाहीर झाली, पण मृत व्यक्तींच्या नावावर अर्ज आणि बोगस आधार कार्ड्समुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाली. आणि या जालना घोटाळ्यामध्ये तर चक्क तहसीलदारांचे लॉग इनच वापरले गेले.
प्रत्येक वेळी भ्रष्टाचाराचं नवीन तंत्र, नवीन टेक्निक. दोन हजार आठ मध्ये बँकांनी खोटी खाती दाखवली. दोन हजार सतरा मध्ये तलाठ्यांनी बनावट कागदपत्र बनवली. दोन हजार एकोणावीस मध्ये मृत व्यक्तींच्या नावावर अर्ज केले गेले आणि आता दोन हजार तेवीस मध्ये ऑनलाईन पोर्टलचा गैरवापर. या घोटाळ्यांनी marathwada तील शेतकऱ्यांचा विश्वास तोडला. दोन हजार तेवीस मध्ये marathwada मध्ये बाराशेहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सरकारला हे माहीत आहे, पण प्रत्येक जण खिसे भरण्यामध्ये व्यस्त आहे. जर बाजारभाव दिले तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरजच पडणार नाही. पण मग भ्रष्टाचाराला संधी कशी मिळणार? सरकारने कर्जमाफी आणि अनुदान वाटप ऑनलाईन केलंय. दावा आहे पारदर्शकतेचा, पण ही पारदर्शकता खोटी आहे. जालना घोटाळ्यामध्ये तलाठ्यांनी ऑनलाईन पोर्टलवर खोट्या याद्या अपलोड केल्या, मृत व्यक्तींच्या नावावर अर्ज केले, बनावट आधार कार्ड वापरले. ऑनलाईन पद्धतीने भ्रष्टाचार थांबला नाही, उलट वाढला. सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे टाकतं, पण ज्यांच्यावर खरंच कर्ज आहे त्यांच्या बँक खात्यात पैसे का टाकत नाही? जर सरकारने बँकांना थेट कर्जमुक्तीचे पैसे दिले तर बनावट अर्ज आणि बोगस खात्यांचा प्रश्नच उद्भवणार नाही. ऑनलाईन पद्धतीमध्ये आधार कार्ड आणि बँक खात्याची पडताळणी नीट होत नाही. तलाठ्यांना आणि बँक अधिकाऱ्यांना तो जो डेटा आहे तो बदलण्याची त्यांना मुभा आहे. जालना घोटाळ्यामध्ये तहसीलदारांचे लॉग इन वापरले गेले, याचा अर्थ वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही याच्यामध्ये सहभाग असू शकतो. सरकारने ऑनलाईन पोर्टल्सवर कडक देखरेख ठेवली पाहिजे आणि बँकांमार्फत कर्जमाफी केली पाहिजे, नाहीतर मृत व्यक्तींच्या नावावर अर्ज आणि बोगस खात्यांचा खेळ हा सुरूच राहील. ही पद्धत शेतकऱ्यांसाठी नाहीये, तर भ्रष्टाचारासाठी बनवली गेलेली आहे असं म्हणायला आपल्याला काहीच हरकत नाही. कारण जालना घोटाळा आणि कर्जमाफीतील भ्रष्टाचाराने शेतकरी हतबल झालाय, पण प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते bacchu kadu शेतकऱ्यांसाठी प्राणपणाला लावत आहेत. गेल्या सहा सात दिवसांपासून ते मोझरी येथील तुकडोजी महाराज समाधीस्थळी कर्जमाफीसाठी उपोषण करत आहेत. त्यांच्या मागण्या स्पष्ट आहेत. संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला आधारभूत किमतीवर वीस टक्के अनुदान, ग्रामीण घरांसाठी पाच लाखांची मदत आणि दिव्यांग विधवांसाठी सहा हजार रुपये मासिक मानधन. राकेश टिकैत आणि मनोज जरांगे यांनी पाठिंबा दिलेला आहे, पण सरकार गप्प आहे. bacchu kadu यांच्या या उपोषणाने शेतकऱ्यांमध्ये थोडासा दिलासा आणि थोडंसं चैतन्य आलेलं आहे, पण सरकारचं लक्ष निवडणुकीवर आहे. बदनापूर तालुक्यातील कारभारी म्हसलेकर यांनी स्मशानभूमीमध्ये चितेवर झोपून andolan केलं आणि विचारलं, शासनच जर फसवत असेल तर तुम्ही आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? बच्चू कडूंची प्रकृती थोडीशी खालावलेली आहे, पण सरकारला त्यांचा आवाज ऐकू येत नाहीये. कर्जमाफीची घोषणा झाली, पण शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी येणार? जालना घोटाळ्याची चौकशी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सुरू झाली. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी त्रिसदस्यीय समिती नेमली, ज्यामध्ये उपविभागीय अधिकारी पुलकित सिंह, उपजिल्हाधिकारी मनीषा दांडगे आणि नायब तहसीलदार लुनावत यांचा समावेश आहे.
ऐंशी गावांचा तपास पूर्ण झाला आणि छत्तीस कर्मचारी, यामध्ये सव्वीस तलाठी, सतरा कृषी सहाय्यक आणि एकतीस ग्रामसेवक दोषी आढळले. पण दोन वर्ष उलटली तरी निलंबनाशिवाय ठोस कारवाई नाही. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी marathwada तील सर्व जिल्ह्यांमध्ये चौकशीचे आदेश दिले, पण प्रगती संथ आहे. चौकशीचा संथपणा हा राजकीय दबावाचा पुरावा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मंत्रालयापर्यंत साखळी असल्याचा संशय व्यक्त केलेला आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सवाल केला आहे, शेतकऱ्यांच्या मड्यावरचं लोणी खाणाऱ्यांवर कारवाई का नाही? दुसरीकडे सरकारचं लक्ष शेतकऱ्यांवर नाहीये, तर सत्तेच्या खेळावर आहे. कारण आत्ता काल परवा तुम्ही बातमी ऐकलेली असेल, devendra fadanvis यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. काही वर्षांपूर्वी एकनाथ शिंदेसोबत भेट घेऊन त्यांनी शिवसेना फोडली होती आणि आता मनसे भाजप युतीचा डाव आहे का? हा शेतकऱ्यांचा लक्ष विचलित करण्याचा काही खेळ आहे का? असाही प्रश्न किंवा असाही संशय व्यक्त केला जातोय. सरकारचं गणित हे अतिशय अवघड आहे, हे सर्वसामान्य माणसाच्या लक्षात येणार नाही. कारण नोकरदाराला महिन्याला पगार मिळतो, कोणाचा कमी कोणाचा जास्त असतो, कसं तरी आयुष्य चाललेलं असतं. पण शेतकऱ्यांचं काय, त्यांचं खूप अवघड आहे. गहू, बाजरी, मका, कापूस, कांदा ही पिकं अगदी चार सहा महिन्याच्या गॅपनी येतात. वर्षातून अगदी दोन तीन वेळेस पैसे भेटतात फक्त. शेतकरी नांगरणीपासून फवारणीपर्यंत सगळं कर्ज काढून करतो, औषधं, बियाणं सगळं उधार. पण पण जेव्हा पीक बाजारात जातं तेव्हा सरकार बाजारभाव देत नाही आहे. त्यात कवडीमोल भावामध्ये माल विकावा लागतो. कष्टाचा मोबदला तर दूर, भांडवल सुद्धा परत मिळत नाही. मग शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार? सरकारला हे सगळं माहीत आहे, पण त्यांना फक्त खिसे भरण्याची संधी हवी आहे. जर बाजारभाव दिला तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरजच पडणार नाही. पण मग भ्रष्टाचाराला संधी कशी मिळणार? जालना घोटाळ्यामध्ये पस्तीस कोटी रुपये लुटले गेले, कारण ही सगळी सुनियोजित योजना आहे. सरकारच्या ऑनलाईन पद्धतीने भ्रष्टाचार थांबला नाही, उलट वाढला. मृत व्यक्तींच्या नावावर अर्ज, बोगस खाती आणि खोटी कागदपत्र यांमुळे शेतकऱ्यांचा विश्वास तुटलेला आहे. सरकारने बँकांमार्फत कर्जमाफी जर केली तर हा खेळ थांबेल, पण तसं होत नाही, कारण भ्रष्टाचार हाच त्यांचा धंदा आहे. कारण यांचं आयुष्य आहे गडगंज पैशामध्ये बुडालेलं. लाखोंचा पगार, दोन नंबरची कमाई, मोफत घर, मोफत वीज, मोफत डिझेल पेट्रोल आणि संसदेच्या कॅन्टीनमध्ये तर यांना तीन रुपयांना रोटी आणि तेरा रुपयांना डोसा आहे. यांच्या करोडोच्या गाड्यांच्या किमतीमध्ये आपल्या गावामध्ये शंभर लोकांची घरं बांधता येतील. यांना काय कळणार शेतकऱ्यांचं दुःख? ज्यांचं पीक पाण्याखाली गेलं, ज्यांनी कर्ज काढून बियाणं घेतलं आणि ज्यांना बाजारामध्ये कवडीमोल भाव मिळतो त्यांचं दुखणं यांना कसं कळणार? हे आमदार खासदार सत्तेच्या मस्तीमध्ये बुडालेले आहेत. जालना घोटाळ्यामध्ये पस्तीस कोटी रुपये लुटले गेले, पण दोन वर्ष उलटून गेली तरी कारवाई नाही, कारण भ्रष्टाचाराची साखळी मंत्रालयापर्यंत आहे. एक हाती सत्ता आली की अशीच हुकुमशाही चालते. शेतकऱ्यांचा पैसा लुटला जातो आणि सरकार फक्त घोषणा करते. बाजारभाव दिला तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरजच पडणार नाही. पण मग यांचे खिसे कसे भरले जातील? हा सगळा सुनियोजित खेळ आहे आणि याला थांबवायचा असेल तर शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करावा लागेल.
आज आपण थांबू इथे. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन भागामध्ये एका नवीन मुद्द्यावर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.